Gurukunj International Public School and Junior College, इचा शेलू बाजार, आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी 2019 पासून अविरत आपल्या सेवेत आहोत. कोणत्याही प्रकारचा दिखावा न करता आपल्या पाल्याचा शैक्षणिक विकास कसा व्हावा याकडे आमचे सर्वस्वी लक्ष. म्हणून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. Gurukunj International Public School and Junior College, इचा फाटा, शेलू बाजार. नर्सरी ते 10वी फुल इंग्लिश मीडियम, 11वी 12वी जनरल सायन्स. उपलब्ध सुविधा: संपूर्ण उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, सर्व विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष, अगदी निसर्गरम्य वातावरण, स्पर्धा परीक्षेची तयारी, भव्य क्रीडांगण. दरवर्षी नवोदय विद्यालयात हमखास विद्यार्थ्यांची निवड. 2019 ते 2025 पर्यंत 19 विद्यार्थ्यांची निवड. शाळेव्यतिरिक्त कोणत्याही बाहेरील ट्युशन क्लासेसची गरज नाही. आणि आमच्यातर्फे एक खुश खबर, ती म्हणजे अशी की 3 वर्ष पूर्ण झालेल्या सर्व बालकांसाठी या वर्षीपासून वर्ग नर्सरीमध्ये मोफत शिक्षण. हा हा, अगदी खरं ऐकलेत आपण, मोफत, मोफत, मोफत शिक्षण. 3 वर्ष पूर्ण झालेल्या बालकांसाठी गुरुकुंज इंटरनॅशनल पब्लिक स्कूल व ज्युनियर कॉलेज येथे मोफत प्रवेश. गुरुकुंज इंटरनॅशनल पब्लिक स्कूल व ज्युनियर कॉलेज, मंगरुळपीर रोड, इचा फाटा, शेलू बाजार.
के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नए बिखराओ, चलो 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 चलो, नए ख्वाब बुन ले, बम बम बोले।